तर अभोणा पोलीस ठाण्यामध्ये 2022ला अल्पवयीन मुलगी पळून नेल्याची तक्रार दाखल झाली होती. असे दोन गंभीर गुन्हे होते आणि त्यामध्ये आता तब्बल 2 वर्षानंतर आरोपीला अटक होते, काय सांगा?
ऑक्टोबर 2022मध्ये एक अल्पवयीन मुलगी हिला फूस लावून एका तरुणाने पळून नेलेलं होतं. त्या संदर्भात आपण गुन्हा दाखल केलेला होता. मुलगा हा माळवाडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथील होता, तर मुलगी ही आपल्या पोलीस ठाण्यात राहणारी होती. ती शालेय स्पर्धेमध्ये ओळख झाली आणि प्रेमसंबंध झाले आणि त्यात ते दोघंजण पळून गेले होते. पळून गेल्यानंतरचा गुन्हा दाखल झाला. त्यांना पोलीस मागावर हे समजल्यानंतर त्यांनी दोघांनी सटाणा येथून थेट गुजरात पलायन केले आणि 2 वर्षापर्यंत ते इकडून तिकडून लपल्यामुळे कुठलाही मोबाईल न वापरल्यामुळे मिळत नव्हते. परंतु आपण थोडे गोपनीय मध्यस्थ माणसांच्या माध्यमाने आपण शोध घेतला आणि मुलगा आणि मुलगी दोघे मिळून आलेत. ते मिळाल्यानंतर आज जवळ दीड पावणे दोन वर्षानंतर मिळाल्यानंतर आज त्या मुलीला एक 5 महिन्यांची मुलगी आहे. एक अगदी म्हणजे 16 वर्षाच्या त्या मुलीला मातृत्व आला आणि आज ती शिक्षण वंचित राहिलेली आहे. त्याच्यामुळे आपण तो गुन्ह्यामध्ये 376 पोक्सो असे कलम ऍड करून त्या मुलाला आपण अटक केलेली आहे. तपास चालू आहे.
दुसरा गुन्हा सर?
दुसऱ्या गुन्ह्यामध्ये एक 2022 मध्ये एक पिंपळे खुर्द येथे तीन इसमांनी बाहेरच्या नागरिकांना ऊसतोड कामगार पुरवतो, ऊसाचे टोळी पुरवतो असं सांगून त्यांचे आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे घेऊन आणि त्यांची फसवणूक केली होती. त्या संदर्भात त्या दाखल गुन्ह्यामध्ये जवळपास 3 आरोपी अटक होते आणि 2 आरोपी वॉन्टेड होते. आपण ते 2 आरोपी पकडलेले आहेत. त्याच्यामध्ये रामदास उर्फ रामचंद्र शिवाजी बर्डे आणि दुसरा धवळू गेंदू चौरे असे 2 आरोपी आपण अटक केलेले आहेत.
कुठले राहणार?
ते धवळू गेंदू चौरे जो आहे हा सुपली तिकडे राहणार आहे, तर रामदास उर्फ रामचंद्र शिवाजी बर्डे हा पिंपळे खुर्द येथील राहणार आहे. 2 अटक केलेली आहे. आज आपण त्या कोर्टातून रिमांड घेतलेला आहे. 3 दिवस कस्टडी मिळालेली आहे. त्यांच्याकडून ज्या शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे त्याची आपण जी फसवणूक केलेली रक्कम हस्तगत करत आहोत.
सर, दत्तनगर शहरामध्ये परवाच आपल्या पोलीस ठाण्याअंतर्गत हद्दीमध्ये एक अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आलेला आहे. त्याबाबत ओळख पटवण्यासाठी काय आवाहन कराल?
2 दिवसापूर्वी दत्तनगर परिसरामध्ये एक आंब्याच्या झाडाला एका इस्माने, अंदाजे वय वर्ष 30 ते 35 वर्ष वय आहे, त्याने शूजच्या लेसने आंब्याच्या झाडाला गळफास घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अद्यापर्यंत ओळख पटलेली नाही. परंतु त्या तरुणाच्या हातावर ते ठाकरे आडनाव असं लिहिलेलं आहे आणि अशोक असं नाव लिहिलेलं आहे, परत छातीवर ओम गोंदलेला आहे. असे फोटो आपण जवळपास व्हायरल केले, सगळे व्हायरल केलेले आहेत. आम्ही जनतेला आवाहन करतो की असं जर कोणी आपल्याकडे जर कोणी ओळखीचं असेल, तो नातेवाईकामध्ये, परिसरामध्ये, परिचयामध्ये कोणी आला तर तात्काळ त्यांनी अभोणा पोलीस संपर्क साधावा, जेणेकरून आम्हाला त्या मृतदेहाची ओळख पटवता येईल.
सर, अल्पवयीन मुली पळून जाण्याचे प्रमाण असेल, शालेय जीवन जगत असताना या गोष्टी होतात, त्यासाठी आपल्या प्रशासनाकडनं काय जनजागृती करणं गरजेचं आहे आणि तशा पद्धतीने आपण काय पावलं उचलाल?
आजकालच्या तरुण मुलं आणि मुलींनी भावनेच्या आहारी जाऊ नये. त्यांनी आपल्या शैक्षणिक करिअरकडे लक्ष द्यावं. अत्यंत कमी वयामध्ये घरून पळून जाणं आणि लग्न करणं, त्याच्यामुळे त्यांना अगदी अत्यंत कमी वयामध्ये मातृत्व येतं, शिक्षणामध्ये वंचित राहतात, समाजामध्ये आईवडिलांचे नाव बदनामी होते आणि पुढचं करिअर बर्बाद होत असतं आणि त्याच्यामध्ये अनेक तरुणांना तरुणांच्या हवा देखील खावी लागते. असे गंभीर गुन्हे घडण्यापासून तरुण आणि तरुणांनी थोडंसं दूर राहावं, आपल्या शैक्षणिक करिअरकडे लक्ष द्यावं आणि आपल्या करिअरवर फोकस करून ते आपण पुढे न्यावं, हे आम्ही जनतेला आवाहन करतो. त्यासाठी आम्ही प्रत्येक शाळा शाळेत जाऊन जनजागृती देखील करत असतो, वेगवेगळी शिबिरे आयोजित करत असतो आणि आम्ही त्यांच्यामध्ये ह्या गोष्टी पटवून देतो की या भावनेच्या आहारी जाऊन प्रेमसंबंधात पळून जाऊन त्यांचे काय नुकसान होतं. आम्ही हे अनेक गावागावात जाऊन देखील असं आम्ही शिबिरे घेतलेली आहेत.